खूप लोकांनी मला पर्सनली कॉन्टॅक्ट केलं की हे जे तुम्ही डिंकाचे जे झटपट लाडू दाखवले आहे त्याची तुम्ही डिटेल्ड रेसिपी मला सांगू शकता का? त्याच्यामुळे आता ही डिटेल्ड रेसिपी खास आग्रहास्तव तुम्हाला मी देत आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये हे लाडू अत्यंत पौष्टिक असतात, जे मोस्टली जे खेळणारी मुलं असतात किंवा मधल्या वयामध्ये शाळेत मुलांच्या डब्यात देण्याचा पदार्थ किंवा म्हातारी माणसं झाली, तरुण माणसं, कोणालाही एक लाडू हा दिवसाला अतिशय पौष्टिक ठरू शकतो. त्यासाठी मी सगळं प्रमाण जे आहे, प्रत्येक वस्तू जी आहे ती समप्रमाणात घेतलेली आहे. डिंक, त्याच्यानंतर साखर, त्याच्यानंतर बदाम, काजू, गोडंबी, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खसखसही त्यामध्ये घालू शकता. तर जी जी ड्रायफ्रूट्स तुम्हाला पाहिजे ती सगळी समप्रमाणात घ्यायची. त्याचप्रमाणे सुखं खोबरं तेही समप्रमाणात घ्यायचं. नंतर ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीची पूड करून घ्यायची. फॉर एक्झाम्पल, बदाम बारीक करून घ्यायचा, मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा, खारकेची पूड ही बारीक करून घ्यायची, त्याच्यानंतर काजू बारीक करून घ्यायचा, गोडंबी जी आहे तीही मिक्सरमधनं त्याचं बारीक मिश्रण करून घ्यायचं. भुरा साखर जर का तुम्हाला वापरत असाल तुम्ही तर ती तशीच वापरू शकता, पण पिठी नॉर्मल साखर असेल तर तुम्हाला त्याची पिठी साखर तयार करून घ्यावी लागेल. नंतर प्रत्येक पदार्थ म्हणजे बदाम झाला, काजू झालं, हे साजूक तुपावरती तुम्हाला कढईवर मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. त्याप्रमाणे मी पहिल्यांदा तूप टाकून बदामची पूड भाजून घेतली, खारकेची पूड भाजून घेतली, मग काजूची पूड भाजून घेतली. त्याला जास्त भाजायचं नाही आहे, मंद आचेवरती गुलाबी होईस्तोवर भाजायचं आहे, बस त्याचा रंग बदलला पाहिजे. खोबरं जे आहे ते खोबरं मात्र तुपावर परतायचं नाही, खोबरं नुसतंच परतून घ्यायचं. त्यानंतर भाजलेल्या सगळ्या वस्तू, डिंक जो आहे तो तुपावरती छान तळून फुलवून घ्यायचा आणि तो मिक्सरमधनं काढून बारीक पूड करून घ्यायची. नंतर सगळ्या वस्तू ह्या एका मोठ्या परातीमध्ये किंवा कढईमध्ये घ्यायच्या. ती कढई घ्यायची, त्याच्यामध्ये सगळ्या पूड ज्या आपण केल्या, ज्या भाजून घेतल्या त्या सगळ्या एकत्र करायच्या. बदाम पूड, खारीक पूड, खोबरं पूड, काजूची पूड, गोडंबीची पूड, त्याच्यामध्ये साखर मिक्स करायची आणि गरजेनुसार त्यामध्ये तूप ॲड करून, साजूक तूप ॲड करून ते मिश्रण गरम असेपर्यंतच ते वळायचं आणि मध्यम आकाराचे लाडू वळायचे, म्हणजे खायलाही सोपं आणि डब्यामध्ये द्यायलाही सोपं. तर अशा प्रकारे अतिशय सुंदर आणि पौष्टिक असे लाडू जर का सगळं साहित्य तयार असेल तर तुम्ही हार्डली 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार करू शकता.
आणि त्यातले घटक जे आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार चेंज करू शकता. काही लोक जी आहेत ती बाकीचे पण त्याच्यामध्ये अक्रोड झाला, पिस्ते झाले, खसखस झाली, अशा प्रकारे तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर काही लोकांना साखरेचा प्रॉब्लेम असतो, शुगरचा प्रॉब्लेम असतो, त्या शुगरच्या ऐवजी तुम्ही खजूरही वापरू शकता. जेव्हा तुम्ही मिक्सरमधनं पूड करता त्याचबरोबर खजुराचीही पूड करावी आणि साखरेच्या ऐवजी खजूर वापरावा व खजूर त्या मिश्रणामध्ये मिक्स करून त्याचे लाडू वळावे. छानपैकी लाडू वळून तयार होतात आणि अतिशय पौष्टिक असे लाडू झटपट 20 मिनिटांमध्ये तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. आज मार्केटमध्ये तुम्ही हे लाडू घ्यायला गेलात तर 1 किलो लाडू तुम्हाला 1100-1200च्या खाली मिळत नाहीत. तर हे बघा कसे सुंदर लाडू आपले 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार झालेले आहेत. धन्यवाद.